भिवंडी तालुक्यातील कोनगावमध्ये ज्ञानेश्वर सत्संग मंडळ व ग्रामस्थ मंडळ कोन यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीराम नवमी उत्सवानिमित्ताने या अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहानिमित्ताने कोनगाव ग्रामस्थांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये पालखी सोहळ्याचे आयोजन देखील मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. गावातील ग्रामस्थ, वारकरी भक्तांनी मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला. त्यासोबतच विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले.
सोहळा सुरू आहे.
आमचे ज्ञानेश्वर सत्संग मंडळ कोन आणि ग्रामस्थ मंडळ कोन यांच्या वतीने सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी, म्हणजे हा वर्ष एकोणचाळीस वर्षे, ह्याही वर्षी आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सात दिवस चालू असताना आठव्या दिवशी काल रामनवमीच्या निमित्ताने हा सप्ताह होतो आणि आठव्या दिवशी काळ्याचे कीर्तन होऊन त्याची समाप्ती होते. पहिल्या दिवसापासून जी सुरुवात होते ती अत्यंत चांगल्या वातावरणात सुरू होते आणि गावातील जवळजवळ सर्वच लोक, ग्रामपंचायत सरपंचापासून तर उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य, ज्येष्ठ नागरिक हे उपस्थित राहून या कार्यक्रमाला शोभा आणतात. आणि त्या दिवशी तेरा तेरा मा एप्रिल रोजी हा या कार्यक्रमाचं उद्घाटन झाला आणि आज एकादशी निमित्त पालखी सोहळा गावामध्ये चांगल्या प्रकारे होऊन संपूर्ण गावामध्ये प्रत्येकाने घरोघरी का रांगोळ्या काढल्या, आता आपापल्या दाराजवळची आपल्या जवळची जवळची साफसफाई केली, प्रत्येकाने आरत्या केल्या पालखीला आणि चांगल्या प्रकारे ही पालखी होऊन या ठिकाणी पुनश्च मारुती मंदिरामध्ये आलेली आहे आणि तिथं समाप्त केले. आणि ह्या ठिकाणी आमच्या जे पालखीमध्ये सामील झाले होते सोनाळ्याची मंडळी जी आपला हरिपाठ गाऊन त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, त्यांचा देखील या ठिकाणी आम्ही सत्कार केला. तसेच आठ दिवस जे विनेकरी महाराज असतात ते आम्हाला चांगल्या प्रकारे साथ देतात, त्यांचा देखील आम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे सत्कार केला. त्याचबरोबर आमचे चोपदार मंडळी किंवा इतर भाविक त्यांचा देखील आम्ही या ठिकाणी चांगल्या प्रकारे सत्कार केला आणि गाव गावामध्ये ज्याने ज्याने आमच्या आपल्या पालखीचं स्वागत केलं त्यांचं देखील आम्ही चांगल्या प्रकारे स्वागत केलं. गावामध्ये माणिक मोकळा यांनी स्वागत केलं, जयराम आपल्या तुळशीराम म्हात्रे यांनी स्वागत केलं, इकडे गोरक्ष भगत यांनी स्वागत केलं. अशा प्रकारे स्वागत होऊन या पालखीचं या ठिकाणी प्रस्थान होऊन परत परत आलेले आहेत.
नेमकं काय प्रार्थना आपण या सप्ताहानिमित्ताने परमेश्वराकडे करणार असाल, गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय सांगाल?
बोलतो का?
हे तू बोल, तू बोल.
या
मला त्रास झालेला.
यामध्ये गावामध्ये या गावामध्ये पहिल्यांदाच पहिल्यांदाच गावामध्ये जे आमच्या नवीन नऊ तरुण या या मंडळामध्ये सामील झाले आहेत, मंडळ आहेतच ते, पण यावर्षी त्यांनी चांगल्या प्रकारे पुढाकार घेतला आहे आणि आपल्या जुन्या आणि नवीन
अण्णा बोला ना. त्रास झालेला शिवस्वरूपाचं नाव घे, शिवस्वरूपा शिव शिवचोरोबा.
शिवचोरोबा मंडळाने या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहे आणि विशेष चिंता महाराज असतात, त्याच्यानंतर मच्छिंद्र महाराज असतात.
चिंता
आणि विशेष सांगायचं म्हणजे ग्रामपंचायत आणि चेरोबा मंडळाने, ग्रामपंचायत आणि चेरोबा मंडळ तसेच ज्ञानेश्वर सत्संग मंडळाच्या वतीने गावामध्ये जेवढी जेवढी मच्छी मटणाची दुकानं होती ती ह्या वर्षी ह्या मंडळीने बंद केली आहेत, तो त्याचा आम्हाला खरा अभिमान वाटतो. आणि असंच हे पुढे राहावं आणि असंच या मंडळीने सहकार्य करावं. चेरोबा मंडळाचे विशेष आभार, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे देखील पुरेसे आभार.
पाटील साहेब, काय सांगाल, काय माहिती द्याल या सप्ताहाबद्दल?
गेली अडतीस वर्ष या कोन गावामध्ये ज्ञानेश्वर सत्संग मंडळ आणि इतर भाविक मंडळींच्या माध्यमातून सप्ताहाचं आयोजन केलं जातं. गावाला एक यात्रेचं स्वरूप येते. सगळं गाव पूर्णपणे भक्तिमय होतंय. मोठमोठ्या सत कीर्तनकारांचे प्रबोधन आपल्याकडे होतंय आणि गावाला योग्य दिशा देण्याचं काम या माध्यमातून हे वारकरी सगळे करतात. आम्हाला यांचा फार अभिमान आहे. आणि या आठ दिवसामध्ये सगळ्यांनीच तन मन धनाने या सप्ताहामध्ये भाग घेतला. सगळ्या महाराजांचा, आता सगळ्यांचीच नावं नाही घेत, परंतु सगळ्यांचीच नावं न घेता सगळ्यांचे आभार मानतो. आणि आम्हाला असंच भक्तिमय वातावरण या गावामध्ये एकोप्याने राहण्यासाठी आवश्यक आहे आणि ती पूर्तता या ज्ञानेश्वर सत्संग मंडळाच्या माध्यमातून होते. आज पालखीची एकादशीची पालखी झाली, पूर्ण गावाने पालखीचं स्वागत केलं. जिथे जिथे गेले तिथे त्यांनी प्रत्येकाने स्वागत केलं, घरोघरी स्वागत झालं. आणि उद्या उद्या काल्याचं कीर्तन आहे आणि महाप्रसाद आहे. या महाप्रसादासाठी लांबून लांबून लोक येतात की दोन घास इथेची प्रसाद मिळाला पाहिजे. आणि या महाप्रसादामध्ये सगळ्यांचा आमंत्रित करून स्वागत करतो आणि असंच वातावरण पुढे यापुढेही राहू द्या अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून सगळ्या भक्त मंडळींचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
का यापुढे सप्ताह चालू आहे. यापुढे जसे या वरिष्ठांनी आम्हाला स्थान दिलं तर तुम्ही वरिष्ठ नवतरुण पुढे पुढे या. आम्ही आज जो आम्हाला त्यांनी मान दिलाय, मान सन्मान केलाय, आम्ही होतोच. यावर्षी त्यांनी जास्त हे केलं आणि आम्ही न नवे नवे तर पूर्ण महाराष्ट्राचे कीर्तनकार आम्ही आमच्या सप्त्यामध्ये आणले, जेणेकरून आपल्या गावाचं, आपल्या परिसराचं नाव आपल्या तालुक्यात व्हावं याकरिता आम्ही बाहेर बाहेरनं पूर्ण महाराष्ट्रातनं कीर्तनकार आणले. दादा बोलले आता मला का हा सप्ताह राहणार. आता जे वरिष्ठ आमचे आहेत त्यांनी आम्हाला सपोर्ट करा, आम्ही त्यांच्याबरोबर चालणार, त्यांच्या पायलावर पाव पायावर पाव ठेवून पुढे जाणार आम्ही, ही त्यांना शाश्वती देतो. त्याच्या पुढं कुठल्याही प्रकारे कुठेही आपला सप्ताह खंडित होणार नाही याची तर आम्ही शाश्वती देतो.
आई ते पालखीचं सगळं आयोजन करतात आणि गावात मोठ्या प्रमाणात त्यांचा सहभाग
आयोजन ते स्वतः गावातली त्यांनी पार्टी करतात आईची.
प्रत्येक वर्षी काढतात.
हा.
म्हणजे करमरताय.
पुढच्या वर्षी माळ घालावी आमची इच्छा आहे.
अ, महाराज, काय सांगाल, आज कोनगावमध्ये आपण आल्यात, अ, कसं वाटलं या ठिकाणी? सर्व वारकरी भक्त या ठिकाणी मोठ्या गुणागोविंदाने हा सोहळा साजरा करतायत. काय सांगाल आणि काय शुभेच्छा द्याल?
अखंड हरिनाम सप्ताह फार दीर्घकाळ झालेला आहे आणि एकंदरीत आजचं जे वातावरण होतं ते अतिशय महत्त्वाचं होतं. म्हणजे गावातला उत्साह एक अतिशय भरपूर प्रमाणात दिसत होता. कारण मी पण मलाही तो आनंद लुटता आला की दिंडी सोहळ्याला मी समाविष्ट झालो.
हा.
आणि त्याच्यात एक आनंदाची जमेची बाजू म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह म्हटला की एक तरी मालकरी झाला पाहिजे. तर या भगिनी एक प्रतीक्षा म्हणून म्हात्रे त्यांनी माळ धारण केलेली आहे आणि या सप्त्याचं एक एकंदरीत त्यांनी सार्थक करून घेतलेलं आहे.
त्यांना आवाज हो आई.
वास्तविक पाहता सप्ताह म्हटला की प्रत्येक वर्षी एक दोन लोक तरी मालकरी झाली पाहिजेत, तर सप्ताह करून फायदा आहे. आता मालकरीच होत नसेल. आणि याच्यात विशेष एक जमेची बाजू म्हणजे की आगरी महिला हे मालकरी घालते हे विशेष आहे आणि शिवाय ते तरुण वय त्यांचं आहे. कारण माळा लोक घालतात फार एकदम बेजार झालेले असतात, ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशीच्या घरामध्ये येतात तर मग माल घालतात, त्याला काही अर्थ नाही.
हे तो किरण किरणला
तर हे तारुण्यात त्यांनी माळ धारण केलेले आहे आणि एकंदरीत या सप्त्याचं नाव त्यांनी उज्ज्वल केलेलं आहे. एकंदरीत ती सुद्धा आता उपस्थित झालेली आहे असो. आणि या सप्ताहामध्ये जे कार्यकर्ते दरवर्षी आणि तन मन धनाने जे झटतात, जे कार्यकारी मंडळ सप्ताह कमिटी, त्यांना सुद्धा धन्यवाद द्यावा लागते ते याच्यासाठी, कारण सप्ताह आयोजन करण्यासाठी कोणीच पुढे होत नाही. ते पहिल्यापासून जे कार्यकर्ते तेच मला दिसतात. तर तरु-, तरुणांना मला आव्हान करायचं आहे, कोण गावातले जे काय तरुण आहे,
आले आता,
या वर्षी नाही नाही या वर्षी
आता दोन तीन दिसतात मला वाटतं या वर्षी, तर तरुणांना आव्हान करतो की त्यांनी ही धुरा सांभाळली पाहिजे.
आठ दहा लोक.
कारण कसं आहे, जी परंपरा आहे, वयोवृद्ध झाले ठीक आहे, त्यांचा अनुभव भरपूर श्रेष्ठ आहे, पण तरुण जर पुढे झाले नाही तर पुढे कसं सप्ताह चालेल ही चिंतेत असतो नाही का नाही.
शाश्वत दिली माबा.
जसं इंसाफ की डगर पर बच्चे दिखाओ चलो, हे देश है तुम्हारा नेता होते, तरुणांनी पुढे सामोरे, कारण तरुण हे देशाची संपत्ती आहे, तरुण हे देशाची संपत्ती. तरुणांनी मनात आणलं तर सप्ताह चांगल्या प्रकारे होऊ शकतो, अजून पुढे होऊ शकतो. आणि तरुण पुढे आले तर देशालाही पुढे नेऊ शकतो. तर तरुणच काही करू शकतो. देशाची जडणघडण हे देश फार साता समुद्राच्या पलीकडे किंवा देशाचं नाव उज्ज्वल पूर्ण जगामध्ये करण्याचं कार्य फक्त देशच आणू शकते. पुढे असं मला वाटते, हिंदू राष्ट्र जर बनवायचं असेल तर तरुणांनीच पुढे आलं पाहिजे, तर हिंदू राष्ट्र पुढे होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.